नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, NDAचं सरकार स्थापन झालंय आणि मोदी साहेबांनी शपथ घेतली आणि धडाकेबाज दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये कोणाला फायदा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पंतप्रधान कार्यालयामधून हा जो पहिला निर्णय आहे सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकरी हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवतो. पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल PM किसान निधीशी संबंधित. आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे, असे पंतप्रधान म्हणाले. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर PM किसान निधीच्या 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. याद्वारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे 20,000 कोटी रुपयांचे यासाठी वितरण करण्यात येईल. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे. मित्रांनो, पंतप्रधान कार्यालयामधून हा पहिला धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दुसरा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे. पहा काय निर्णय आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत PMAY 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार. पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार 2015-16 पासून प्रधानमंत्री awas yojana राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबांकरिता 4.21 कोटी घरे बांधून झाली आहेत. PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यांसारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनांचे एकत्रीकरण करून पुरवण्यात आले आहेत. 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पात्र कुटुंबाच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घरांची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, मोदींनी पंतप्रधानपदी शपथ घेतल्याच्या नंतर हे दोन धडाकेबाज निर्णय घेतले आहेत. त्यामध्ये पहिला जो आहे शेतकरी हितासाठी आणि दुसरा जो आहे ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहे. अशा पद्धतीने ही छोटीशी अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.